भटकंती करायला, फिरायला कोणाला नाही आवडत, पण आजकालच्या बिजी शेड्यूलमध्ये प्रवासासाठीचा वेळ वाचावा आणि आरामदायी प्रवास व्हायला हवा यासाठी कित्येक लोक प्रवासासाठी ऑनलाईन तिकीट बुक करण्याला प्राधान्य देतात. अशा वेळी आपल्यासमोर बसचं नाव, रेटिंग आणि सुविधांची माहिती दिसते, पण बऱ्याचदा दिसतं एक आणि असतं एक अशी परिस्थिती असते. अशात महिला जर एकट्याने प्रवास करत असतील तर मोठी पंचायत होते. अशात महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा देखील प्रश्न निर्माण होतो, कारण एखादी बस महिलांसाठी कितपत सुरक्षित आहेत याबाबत ॲपवर माहिती मिळू शकत नाही. पण याच समस्येवर उपाय म्हणून पेटीएमनं एक नवीन फीचर लॉन्च केलं आहे. आता हे फीचर कसं काम करणार आणि नेमकं काय आहे ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गेल्या अनेक दिवसांपासून पेटीएम हे वादाच्या भोवऱ्यात सापडलं होतं, त्यामुळे पेटीएमची बरीच निगेटिव्ह चर्चा देखील झाली. पण अशात पेटीएम नव्यानं मार्केटमध्ये उतरू पाहते. यातच पेटीएमनं एक नवीन फीचर लॉन्च केले जे महिलांच्या प्रवासासाठी सुरक्षित आणि आरामदायी करण्यासाठी काम करणार आहे. आता हे फीचर कसं काम करणार, तर पेटीएम हे फीचर सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे महिलांना सुरक्षित प्रवास करता येईल असा दावा कंपनीनं केलाय. फिमेल फ्रेंडली ट्रॅव्हलसाठी असलेलं हे फीचर कसं काम करतं, तर पेटीएम ॲपमध्ये बस तिकीट बुक करताना हे फीचर ॲक्टिव्हेट होईल. यामध्ये महिलांनी त्या बसला दिलेल्या रेटिंग्स वेगळ्या दिसतील, सोबतच महिलांनी दिलेल्या प्रतिक्रिया देखील दिसणार आहेत. यामध्ये बस सिलेक्ट करताना नवीन फीचर देण्यात येणार आहे. मोस्ट बुक बाय फिमेल असा फिल्टर यामध्ये असणार आहे, त्यामुळे इतर महिलांनी निवडलेल्या बसेस तुम्हालाही निवडता येणार आहेत. यामध्ये फिमेल फेवरेट हा पर्याय देखील उपलब्ध असणार आहे, त्यामुळे कोणत्या बसेसना महिलांनी अधिक पसंती दिली आहे हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. यामध्ये तुम्ही सुद्धा आपला अनुभव इतरांसोबत शेअर करू शकता, त्यामुळे इतर महिलांना याचा फायदाच होईल आणि त्या अधिक सुरक्षित आणि कम्फर्टेबल प्रवास करू शकतील. पेटीएमने आपल्या वेबसाईटवर असा दावा केला आहे की अशा प्रकारची सुविधा पुरवणारं हे पहिलंच ऑनलाईन ट्रॅव्हल ॲग्रिगेटर आहे. ठराविक मार्गांवर महिला प्रवास करताना कोणत्या बसेस प्रोव्हायडर्सला प्राधान्य देत आहेत याची माहिती इतर महिलांना कळावी हा या सुविधेचा उद्देश आहे, असंही पेटीएमने म्हटलंय. त्यामुळे पेटीएमच्या नव्या फीचरमुळे महिलांचा प्रवास करणं सुरक्षित आणि आरामदायी ठरणार आहे. आपल्यासाठी ही माहिती लिहिली माझा प्रतिनिधी सुदेश यानं, जी तुम्ही सकाळच्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर सकाळच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.